जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण उपक्रम. भारतीय जनता पार्टी मध्य हवेली मंडलच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दक्षिण पुण्यातील स्वामीनारायण टेकडीवर विविध देशी वृक्षरोपांची लागवड करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन मध्य हवेली अध्यक्ष संदीप बेलदरे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमास भाजप जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे उपस्थित होते. यावेळी सुधीर निवंगुणे, संतोष ताटे, अनंत माने, गणेश नलावडे, हेमंत आबा काळभोर, संकेत बोरगे, संजय यादव, संदीप झामरे, दिनेश चौधरी आदींसह झाडे लावा झाडे जगवा group, Lions Club group, Sinhagad tracker group, Waghjai tracker group, Swaminarayan tracker group यांचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर जय श्रीराम, जय श्रीराम.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आम्ही आंबेगाव स्वामीनारायण टेकडीवर आम्ही वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला आज सुरुवात केली आहे. पर्या प्रथमतः सर्वांता सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पर्यावरण दिनाच्या निमित्त आमच्या सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी जो संदेश दिला आहे की पर्यावरणासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण केलं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना संदेश देऊ की इथून पुढे हार तुरे न देता वृक्ष आम्ही प्रत्येक सत्कारामध्ये प्रत्येकाला आम्ही देऊ की त्यांनी त्याचं संवर्धन करावं आणि वृक्षारोपण, संवर्धन व जतन हे कार्यक्रमाचं आमचं टॅगिंग असेल, फक्त वृक्षारोपण नसेल. तर ह्या दृष्टीने आज आप आम्ही सुरुवात करतोय. पुणे दक्षिणमध्ये प्रत्येक मंडलामध्ये, आमच्या इथं चोवीस मंडल आहेत, चोवीस मंडलामध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही आजपासून सुरुवात करतोय. चार जुलैपर्यंतच आम्हाला मुदत, पाच जून ते चार जुलैपर्यंत आम्हाला सांगितलं की ह्याची सुरुवात करायची आणि प्रत्येक बूथपर्यंत ह्याचा संदेश आपल्याला पोहोचवायचा आहे. तर ह्या पद्धतीने आज आम्ही सुरुवात केली. इथे मला ज्या सर्वांनी बोलवलं त्याचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जागतिक पर्या पर्यावरण दिन या ठिकाणी साजरा करत असताना या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शेखरजी वडणे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचं मी प-, सर्वप्रथम सर्व भारतीय जनता पार्टी या सर्व ग्रुपच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं या स्वामीनारायण टेकडीवरती झाडे लावा झाडे जगवा हा ग्रुप अतिशय मनापासून काम करत आहे. त्यांना आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सपोर्ट देण्यासाठी आलो आहे की जेणेकरून जे काम करतायत त्यांचं हुरूप वाढावं म्हणून आम्ही आज सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे अख्ख्या मंडळातून या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहिले. त्यांचं खरं या ठिकाणी सगळे जे ग्रुप आहे त्यांचं सपोर्ट करण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहेत आणि आज या ठिकाणी झाडं लावलीत तर नक्कीच या काळा पुढच्या काळामध्ये ही झाडं वाढतील याची देखील आम्ही काळजी घेऊ. अहो झाडे लावा झाडे ग्रुपला जे काही मदत लागेल ते आम्ही नक्कीच या पुढच्या काळात करू असं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन. या दिनाच्या निमित्ताने आपल्या सिंहगड ट्रेकर असेल, वाघजाई ग्रुप असेल, सुप्रभात योग असेल, यांनी आज एक वृक्षारोपणाचा कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष भाजपाचे शेखरजी वडणे साहेब आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते हा उपक्रम झालेला आहे. मी ते शेखरजी वडणे साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की इथून पुढच्या सगळ्या कार्यक्रमात आमच्या टेकडीवर असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, आम्ही कुठल्या याचा वाढदिवस असो काय असो पण वृक्ष देऊनच साजरा करू एवढी आपल्याला ग्वाही देतो. आणि ह्या टेकडीवर ह्या झाडांचं जतन करून ह्या झाड कसे टिकवले जातील ह्यांचे आम्ही सर्व जबाबदारीने आपल्यांना सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद.
मी एक झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशनचा सदस्य आहे. सर्वांना प्रथमतः जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सतरापासून या ओसाड माळरानावरती झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशनच्या सदस्यांनी नंदनवन फुलवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार सतरापासून दररोज अविरतपणे हे न खंड पडता कार्य सुरू आहे आणि सर्व लोकसहभागातनं हा उपक्रम चालतो. आजतागायतपर्यंत दोन हजार सतरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत कालपर्यंत या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशननं साधारणतः अठरा हजारांपेक्षा जास्त झाडं ती जगवली. आपल्या या परिसरात एकशे तेहतीस एकरची हा परिसर आहे प्रादेशिक वन विभागाचा. या ठिकाणी आपण लोकसहभागातनं काम करतो. वृक्षारोपण असन, वृक्ष संवर्धन असन, ब्लड डोनेशन असन, वेगवेगळ्या माध्यमातून फाउंडेशन कार्य करते. प्रथमतः आमचा पहिला उद्देश हा आहे की जेवढी झाडं आपण लावतो त्याचं संवर्धन झालं पाहिजे. आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद आहे की ह्या ओसाड माळरानावरती आमचा जो सर्व्हायवल रेट आहे हा नव्वद टक्क्यांपेक्षा जास्तीचा आहे.
आज पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी सेवानिवृत्त प्राचार्य, भारतीय विद्यापीठामध्ये काम केलं, खैरे सर. मी माझ्या नोकरीमध्ये मी अठ्ठावीस वर्ष मुख्याध्यापक म्हणून नोकरी केलेली आहे. तर नोकरीमध्ये मी वीस हजार झाडे लावलेली आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. मी शिंदेवाडीला होतो, पाचगणीला होतो, मुंबईला होतो, सो सोलापूरला होतो. या सर्व ठिकाणी पहिला उपक्रम जून सुरू झाला की वृक्षदिंडी काढायचे नाही, सर्वांना विद्यार्थ्यांना घेऊन झाडं लावायची वेगळ्या ठिकाणी. तर आणि साधारण या अठ्ठावीस वर्षाच्या नोकरीनंतर निवृत्त झाल्यानंतर मी सुप्रभात योगा नावाची संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून करोनानंतर या ठिकाणी या ठिकाणावर आम्ही आलो. आल्यानंतर हे झाडे लावा ग्रुप हा काम करतच होता, त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही काम केलं.
नर्सरी तयार करणे म्हणजे म्हणजे पिशव्या भरण्यापासून सगळी कामं आमच्या लोकांनी केलेली आहेत. आणि आज ही टेकडी आज दिसते ती हिरवीगार, त्याच्यामागं झाडे लावाचं यो- योगदान आहे. आमचे सह्याद्री ट्रेकर्स आहेत, सुप्रभात योगा आहे, वाघजाई ट्रेकिंग ग्रुप आहे, सर्वांचं योगदान आहे. याच प्रकारे सर्वांनी मिळून एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुप सुपंथ त्याप्रमाणे काम करू आणि टेकडी हिरवीगार करण्याचं रक्षण करू आणि देशाच्या जडणघडणीमध्ये आपला हा छोटासा सिंहाचा वाटा का खारीचा वाटा म्हणूया.